मम्मी, मी आणि पप्पा आम्ही चाललोय खंडोबाच्या मंदिरात. काका पण येत होते. का हे आहे खंडोबाचं मंदिर. पोचलो आहोत आम्ही मंदिरात.
सदानंदाचा आहे कोड, ये कोड कोड, जय मल्हार.
आमचं दर्शन खूप छान झालं आहे आणि मार्केटला आल्यावर मम्मी उतरली नाही आणि भाजी घेतली नाही असं तर होणार नाही. भाजी बघतच होती मम्मी आणि शेंगा घेतल्याच मम्मीने. अजून भाजी बघत होती पण नाही भेटली. आणि काका आलेले आमच्यासोबत. काकांना बाय करते मी आणि पप्पा पण चालले आता काम. आणि मी काकीला बघायला चाललोय टेकडी बंगल्यावर. पण आपण त्याची तब्येत नाही बरी म्हणून दीदी पण येते. टेकडी चढत आहोत. हा डोंगर आणि ही दमली बघायला आलोय आम्ही.
मला बघायला आली.
रवीना दीदी चालली कॉलेजला आणि आता आम्ही पण निघतोय काकांना बाय करून. काका आणि कुकी बाहेर बसलेले. कुकीची मस्ती चालू आहे. त्यांना पण बाय केली आम्ही. आलो आहोत आम्ही आता. आली आहे आणि काकी पण आल्यात प्रिशाला घेऊन. ऐकत नाही प्रिशा. पप्पा
ऑफिस बंद करा.
ओ घरी एवढी घाई लागले घरी जायची? केवढी घाई लागले प्रिशा? आज काय स्पेशल जेवायला केलंय का? जेवायला स्पेशल केलंय आज म्हणून एवढी घाई लागली. बघा केवढी घाई लागली. नेक्स्ट व्लॉग मध्ये तोपर्यंत बाय.